मंडळी नमस्कार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. अर्थात सबका मालिक एक. आणि साईबाबांच्या चरणावर माथा ठेवून एक गोष्ट मी आत्ता आपल्यासमोर मांडतो आहे. ही गोष्ट आहे दीपक संजय गायकवाड, राहणार शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांची. खरं म्हणजे दीपक संजय गायकवाड हे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातल्या बोरीपिंपळ गावचे रहिवासी. गायकवाड कुटुंबाला पोटापाण्याचा प्रश्न भेडसावत होता, म्हणून नातेवाईकांच्या सांगण्यावरून त्यांनी गावाला पाठ दाखवली आणि ते शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे गेले. शिर्डी परिसरात गायकवाड कुटुंबाने कष्टाची कामे केली आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. दोन हजार पंधरा साली त्यांना श्री साईबाबा आश्रम क्रमांक एक संस्थेमध्ये स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करायची संधी मिळाली आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते याच संस्थेमध्ये काम करत होते. परंतु अचानक त्यांना हृदयविकाराचा त्रास जाणवला. सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दीपक संजय गायकवाड यांच्यावर उपचार केले. मात्र उपचारादरम्यान त्यांच्या असं लक्षात आलं की एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी करण्याशिवाय पर्याय नाही. गायकवाड कुटुंब गरीब होतं, परंतु आपल्याच संस्थेमध्ये जर उपचार होत असतील तर ही शस्त्रक्रिया करून घेण्यामध्ये आपल्याला अडचण नाही असं त्यांना वाटलं आणि दीपक संजय गायकवाड यांच्यावर श्री साईनाथ सुपर रुग्णालयामध्ये उपचार करायला सुरुवात झाली. एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी करत असताना संजय गायकवाड यांच्या उजव्या हातामध्ये सुई मोडली आणि त्यामुळं क्रिटिकल पोझिशन तयार झाली. जवळपास सहा ऑपरेशन केल्यानंतर उजव्या हातात मोडलेली सुई काढण्यामध्ये डॉक्टरांना यश आलं, परंतु दुर्दैवानं संजय गायकवाड यांचा उजवा हात निकामी झालेला आहे. जवळपास ऐंशी टक्के संजय गायकवाड यांचा हात निकामी झालेला आहे. त्यांना उजव्या हाताने आता काहीही करता येत नाही. श्री साईनाथ सुपर रुग्णालयाने या संदर्भात दोन महिने संजय गायकवाड यांच्यावर उपचार केले, परंतु या उपचाराची कोणतीही माहिती गायकवाड कुटुंबाला देण्यात आली नाही. अगदी छोटंसं ऑपरेशन आहे, काही घाबरू नका असा सल्ला मात्र नेहमी गायकवाड कुटुंबाला या रुग्णालयाकडून दिला जात होता. परंतु जेव्हा संजय गायकवाड यांना डॉक्टरांनी घरी सोडलं तेव्हा मात्र संजय गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबाला धक्का बसला. एवढं होऊनसुद्धा संजय गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबाने कसलीही तक्रार, चकार शब्द काढलेला नाही. दीपक गायकवाड हे आजारातून बरे झाले आणि त्यानंतर त्यांनी संस्थेला अर्ज केला की मला नोकरीवर घ्या. श्री साईबाबा आश्रम क्रमांक एक यांनी दीपक गायकवाड यांना स्वच्छता कर्मचारी म्हणून घेण्यास नकार दिला.
या दोन्ही ठिकाणी दीपक संजय गायकवाड यांनी अनेक वेळा चकरा मारल्या. चकरा मारून मारून दीपक यांचा जीव मेटाकुटीला आला. त्यांच्या कुटुंबाने अनेक वेळा विनंती केली, मात्र या संस्थेतल्या कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला पाझर फुटला नाही. आज सात आठ महिन्यापासून दीपक गायकवाड बेरोजगार आहेत आणि दीपक गायकवाड बेरोजगार झाल्यामुळं त्यांचं कुटुंब आज आर्थिक अडचणीत आलेलं आहे. दीपक गायकवाड यांना दोन मुली आहेत. आज इंग्रजी शाळेमध्ये या दोन्ही मुली शिकतायत, परंतु शाळेत फीस भरायला नाही, त्यामुळे या दोन्ही मुली आज घरी आहेत. दीपक गायकवाड यांची पत्नी अकरावी सायन्स शिकलेली आहे आणि अकरावी सायन्स शिकलेली आई आज दुसऱ्याच्या घरी धुनी भांडी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. ही दुर्दैवी वेळ आज दीपक संजय गायकवाड यांच्या कुटुंबावर आलेली आहे. सात आठ महिन्यापासून दीपक गायकवाड त्यांचं कुटुंब साई संस्थांना विनंती करत आहे, अर्ज करत आहे, मात्र कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांना दीपक गायकवाड यांच्या कुटुंबाची कसलीही कीव दयामाया येत नाही. दीपक संजय गायकवाडचा उजवा हात निकामी झाला आहे. दीपक गायकवाड यांचं कुटुंब आज आर्थिक विवंचनेमध्ये आहे. दीपक गायकवाड घरात बसलेले आहेत, त्यांच्या मुलींचं शिक्षण थांबलेलं आहे. या आठ नऊ महिन्यामध्ये दीपक गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबाने अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांचे उंबरे झिजवले आहेत, साई संस्थांचे उंबरे झिजवले आहेत, मात्र त्यांना कुणीही न्याय देऊ शकलं नाही. एकूणच दीपक गायकवाड यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी ही गोष्ट मी आज आपल्यासमोर मांडतो आहे. या संदर्भात दीपक गायकवाड यांनी स्वतःची जी भूमिका मांडली ती सुद्धा आपण ऐकली पाहिजे.